हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Rode. Rode हा राईडचे भूतकाळाचा रूप आहे. रोडचा मराठीत अर्थ घोड्यावर स्वार होऊन रपेट करणे, सायकल इत्यादीवर चढणे, बसणे, स्वार होणे, च्यावर आरूढ होणे, बसणे, गाडीने वगैरे प्रवास करणे, वर्चस्व नियंत्रण करणे होत आहे. रोडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He mounted his bicycle and rode off. दुसरा वाक्य आहे, The little boy rode on his father's shoulders. तिसरा वाक्य आहे, Just then a bus came by, so we got on and rode home. चौथा वाक्य आहे, The smaller boat was lighter and rode higher in the water.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.